पांडुरंग असेल, आपल्या गावात असेल, आपल्या गल्लीत असेल, आपल्या घराजवळ किंवा दुसऱ्या गावाजवळ असेल, अशा ठिकाणी जाऊन या परमेश्वराची आराधना करतात, उपासना करतात आणि तो आनंद, जो आत्मिक आनंद आहे, तो आनंद मिळवण्याचा प्रयत्न करतात.
सर, हा आत्मिक आनंद मिळण्यासाठी जसा मगाशी आपण उल्लेख केला की प्रत्येकालाच पंढरपूरला जाणं शक्य होत नाही आणि म्हणून मग प्रति पंढरपूर म्हणून नंदवाळची एक ओळख समोर आली. याचा ऐतिहासिक संदर्भ काय आहेत, याचं आध्यात्मिक दृष्टिकोनातून काय महत्त्व आहे?
नंदवाळ किंवा करवीर तालुक्यातील असलेलं नंदवाळ हे गाव, या नंदवाळ गावचा उल्लेख 32 युगाचं पंढरपूर म्हणून केला. म्हणजे प्रत्येक कल्पामध्ये परमेश्वराच्या लीलाभूमी वेगळ्या वेगळ्या आहेत. तसं वसुदेव आणि देवकी या दोघांनाही ज्या वेळेला वसुदेव देवकींनी विचारलं भगवंताला की तुझ्या बाळलीला आम्ही बघितलेल्या नाहीत, माता पिता असून आम्हाला ते भाग्य नाही की ज्या कृष्णाच्या बाळलीला अखंड जग गातं, पण त्या बाळलीला आम्ही बघितलेल्या नाहीत, तर त्याचं आम्ही कधी आम्हाला दर्शन घडेल? तर आपल्या या कल्पांतरीच्या गोकुळामध्ये भगवान श्रीकृष्णांनी आपल्या सगळ्या बाळलीला करून दाखवल्या. गोकुळ शिरगावमध्ये त्यांनी आपल्या सगळ्या बाळलीला दाखवल्या, गिरगावला गोवर्धन पर्वताचा उद्धार दाखवला, कात्यायनीचं दर्शन घडवलं आणि शेवटी सांगितलं की या द्वापार युगाच्या शेवटी मी राही आणि रुक्मिणीबरोबर विटेवरती विराजमान होणारं माझं पंढरीनाथाचं रूप धारण करेल. ते रूप त्यांनी या करवीर क्षेत्री नंदवाळ गावी करून दाखवलं आणि त्याच्यामुळंच या करवीर क्षेत्रामध्ये कल्पांतरीचं गोकुळ असलेल्या या करवीर क्षेत्रामध्ये 32 युगाचं पंढरपूर म्हणून नंदवाळची ओळख आपल्याला सांगता येते.
सर, या वारीमध्ये रिंगण हे जे आहे त्याच्याकडे भक्तांची एक आस लागलेली असते. हे रिंगण नेमकं काय आहे, त्याचा अर्थ काय आहे?
रिंगण, आपण जर माऊलीच्या सोहळ्याचा विचार केला तर माऊलीच्या सोहळ्याची जी शिस्त आहे तिला एक सैनिकी शिस्त आहे आणि त्याचं कारण हैबती बुवा आरफळकर. महादजी शिंद्यांकडे नोकरीत असलेले हैबती बुवा हे स्वभावानं संत आणि ज्या वेळेला त्यांच्या आयुष्यामध्ये एक असा मोठा प्रसंग घडला की आता आयुष्य संपलंच, पण माऊलीच्या कृपेनं त्यांची त्या दुर्धर संकटातून सुटका झाली आणि तिथून पुढचं आयुष्य त्यांनी माऊलीचरणी वाहिलं, तर ह्या वारीला शिस्त आणण्याचं काम हैबती बुवांनी केलं. अजूनही तुम्ही पाहाल तर रोज संध्याकाळची समाजारती करते वेळेला ज्यावेळेला चोपदार चोप उंचावतात त्यावेळेला कुठल्याही दिंडीतला टाळ वाजत नाही. सगळेजण शांत होऊन एकचित्तानं ती घोषणा ऐकतात. उद्याच्या प्रस्थानाची वेळ सांगितली जाते, हरवलं सापडलं सांगितलं जातं, त्यानंतर समाजारती होते आणि त्याच्यानंतर तक्रारीच्या निराकरणासाठी टाळ वाजवले जातात. म्हणजे ज्या दिंडीत टाळ वाजतायत तीच दिंडी फक्त तक्रार करते असा त्याचा अर्थ आहे. मग त्या निराकरण झाल्यानंतर माऊली शितोळे सरकारांच्या शामियानात विश्राम घेतात. म्हणजे एका अर्थानं हा जरी भक्तीचा सोहळा असला तरी या भक्तीच्या सोहळ्याला एक शिस्त हैबती बुवांच्या नंतर आलेली भक्ती आहे आणि त्यामुळे ती सर्वच पालखी सोहळ्यांमध्ये आहे. तर यामधला रिंगण हा जो भाग आहे तो मला वाटतं की रिंगण हा आनंदाबरोबरच एका शिस्तीचा प्रत्यय आहे. माऊली आपल्याबरोबर चाललेल्या सगळ्या भक्तांचा परामर्श घेण्यासाठी रिंगणामध्ये दोन अश्व दौडत असतात. एका अश्वावरती जरी पटका घेतलेला स्वार असतो आणि तर दुसरा अश्व रिकामा असतो, आपल्या दृष्टीने रिकामा असतो. तो जरी पटका म्हणजे आपल्या सैन्याचं प्रतीक आहे. मराठेशाहीचे जे दोन ध्वज आहेत, स्वराज्याचे दोन ध्वज आहेत, भगवा अर्थात आपला स्वराज्य ध्वज आणि जरी पटका हा सैन्याचा ध्वज.
तर एखादा सेनापती ज्याप्रमाणे राजाला सगळ्या सैन्याची पाहणी करण्यासाठी, म्हणजे आपण आता जसं निरीक्षण म्हणूयात, तर ते निरीक्षण करण्यासाठी जसा सेनापती पुढे चालतो तसा तो स्वारात अश्व चालतो आणि त्यानंतर रिकामा, आपण ज्याला रिकामा म्हणतो तो अर्थात रिकामा नसतो, त्यावर माऊली स्वार असतात अशी समजूत आहे. तर माऊली आपल्या सगळ्या भक्तांची ती एका अर्थाने ते निरीक्षण करतात की हा सोहळा जातोय खरा, पण त्याची शिस्त जपली जाते का, आणि त्याच्यानंतर होणारा रिंगणाचे खेळ आहे तो आनंद आहे. तर एकूणच वारीच्या संपूर्ण मार्गाची एक शिस्त आणि त्या शिस्तीचा एक मोठं उदाहरण म्हणजे रिंगण सोहळा, ज्याच्यामध्ये पताकावाले, वीणावाले या सगळ्यांबरोबर वृंदावनवाले या सगळ्यांची क्रमानं तिथं हजेरी एका अर्थानं होत असते. तर ही वारीची एक सैनिकी शिस्त या निमित्तानं प्रत्ययाला येते असं मला वाटतं.
सर, या वारीमध्ये आणखी एक गोष्ट जाणवते, ती म्हणजे डोक्यावरती असणारं तुळशी वृंदावन, याचं काय वेगळं महत्त्व आहे?
मुळात प्रत्येक वारकऱ्याचं एक स्वतंत्र असं की तुळशी ही विष्णूला किंवा कृष्णाला अतिशय प्रिय मानली जाते. ज्या वेळेला आपण आपलं घर सोडून 20 दिवस बाहेर पडलोय, त्या असं पूर्वीच्या वेळेला अशी व्यवस्था असणार नाही की दारातल्या वृंदावनाची, आणि अनेक स्त्रिया आता आपण जर बघितलं तर स्त्रियांच्या डोक्यावरती विशेषतः हे वृंदावन असतं. तर वृंदावन म्हणजे तुळशी वृंदावनाची पूजा ही एका अर्थानं सर्व तीर्थांची पूजा मानली जाते आणि 20 दिवस आपल्या या नियमाला अंतराय पडू नये म्हणून महिला हे वृंदावन घेऊनच या वारीमध्ये सहभागी होत असतात. ती पूजा एका अर्थानं चलरूपातल्या भगवंताचीच आहे, कारण तुळशी ही साक्षात भगवंताचं स्वरूप मानली जाते, त्यामुळं तिच्या ठाई असलेल्या सर्व तीर्थांचं पूजन त्या निमित्तानं घडत असतं. म्हणून आपला तुलसीपूजनाचा नियम मोडला जाऊ नये या हिशोबाने स्त्रिया हे तुलसी वृंदावन आपल्याबरोबर वारीमध्ये घेत असतात.
वारकरी संप्रदाय जगभरामध्ये आहे, देशभरामध्ये आहे, महाराष्ट्रामध्ये आहे, पण मूर्ती सगळीकडे एकसारखीच आहे. त्याच्या अनुषंगानं काय असं ठराविक गोष्टी सांगितल्या जातात का?
मुळात या संप्रदायाचं मूळपीठ म्हणून आपण ज्या पंढरपुराकडे पाहतो ती पंढरीनाथाची जी मूर्ती पंढरपुरात विराजमान आहे, पायाखाली वीट, विटेवरती समचरण म्हणजे दोन्ही पाय एकमेकाला लागून असलेली अशी समचरण मूर्ती, त्याच्यानंतर कमरेवरती ठेवलेले हात, उजव्या हातामध्ये पद्मनाल किंवा काही ठिकाणी चक्राचा उल्लेख मिळतो तर डाव्या हातामध्ये शंख, छातीवरती श्रीवत्स लांछन, त्याला भृगु ऋषींनी विष्णूच्या दयाळूपणाची किंवा भक्तवत्सलतेची परीक्षा बघण्यासाठी त्याच्या छातीवरती जो लत्ताप्रहार केला त्याची खूण म्हणून देवाच्या छातीवरती श्रीवत्सलांछनाचं चिन्ह म्हणजे भृगु ऋषीच्या चरणाचं चिन्ह पाहिलं जातं. त्यानंतर कौस्तुभमणी गळ्यामध्ये, कंठी कौस्तुभ विराजित असं आपण म्हणतो. मकर कुंडले तळपत आहे श्रवणी म्हणजे दोन्ही कानामध्ये मासोळ्यांची कुंडल आहेत. मासोळ्या का तर मासोळ्या मनाचं प्रतीक आहेत, म्हणजे चंचल असणारं मन जिथं स्थिर होतं असे विठुरायाचं मुखकमल आहे, म्हणून त्याच्या कानामध्ये ही मकर कुंडलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपण भारताच्या अनेक भागामध्ये शैव वैष्णवाचा वाद वगैरे बघतो, पण वारकरी संप्रदायामध्ये असा कुठलाच वाद नाही. कारण मुळात नाथ महाराजांच्या परंपरेत, एकनाथ महाराजांच्या परंपरेत जर बघितलं तर एकनाथ महाराज हे दत्तगुरूंचे शिष्य, दत्तगुरूंचे परात्पर शिष्य म्हणूयात आपण. तर ते वैष्णव संप्रदायात या वारकरी संप्रदायात इतके बुडून गेलेत की खांब एक जनार्दन एकनाथ जनार्दन एकनाथ खांब दिला भागवत असं आपण म्हणतो. तर ज्ञानेश्वर माऊली ह्या नाथसंप्रदायातनं दीक्षित आहेत, कारण आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा तेणे बोध केला मच्छिंद्रासी, मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला, अशी गुरुपरंपरा सांगितली जाते. तर या अनेक संप्रदायांचा एक महासमन्वय म्हणजे विठ्ठल आहे. आणि त्यामुळं विठ्ठलाच्या मस्तकावरती जो असलेला किरीट आहे त्या किरीटावरती शिवलिंग असल्याचं मानलं जातं. म्हणजे विठोने शिरी वाहिला देवराणा. त्यामुळं सगळ्या संतांना हरी आणि हर या दोघांमधला भेद न होता विठ्ठल आणि शंकर हे दोन्ही एकरूप आहेत असा साक्षात्कार ज्या ठिकाणी होतो अशी पंढरपुरातली मूर्ती आपण या पंढरपुरामध्ये आपण पाहू शकतो. आणि त्याच स्वरूपातली मूर्ती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नंतर प्रतिष्ठापित झाल्यात. अपवाद फक्त एक आहे की पैठणला जी एकनाथ महाराजांच्या देवघरात पूजली जाणारी मूर्ती आहे तिला विजयी विठ्ठल असं म्हटलं जातं. त्या मूर्तीचा मात्र एक कर जो आहे, एक हात जो आहे तो खालच्या बाजूला निर्देश करणाऱ्या बोटांचा म्हणजे मोकळा असा दाखवला जातो, ज्याच्यावरती असं म्हणतात की नाथांच्या घरी विजय विठ्ठल आल्यानंतर गिरजाबाई म्हणजे नाथांच्या सुविद्य पत्नींनी त्यांना लवण्याचा गोळा दिला आणि तो प्रसाद स्वीकारण्यासाठी, तो नैवेद्य स्वीकारण्यासाठी देवानं हात पुढे केला असं मानलं जातं. तर एकूणच विठ्ठलाच्या मूर्तीचं एक वैशिष्ट्य आणखी सांगितलं जातं की कमरेवरचे हात याला अनेक अर्थ सांगितले जात असले तरी विठ्ठलाच्या परंपरेच्या अर्थाप्रमाणे भवसागर म्हणतात तो कमरे इतकाच खोल आहे, म्हणजे यातून पार होणं काही अवघड नाही, तुम्ही या, मी तुमच्यासाठी उभा आहे हे सांगणारी ही 28 युगं भक्तांच्या प्रतीक्षेत उभी असलेली देवाची मूर्ती आहे.
सर, काकड आरतीविषयी काय सांगाल? सकाळच्या वेळेचंच काकड आरती काय असते आणि त्याचं आध्यात्मिक दृष्टिकोनातून?
वारकरी संप्रदायाचा किंवा एकूणच देवतांच्या नित्यार्चनाचा एक क्रम आहे आणि त्याच्यामध्ये काकड आरती. तर काकड आरती फक्त काकड आरती नाही, तर आपण जी गाभाऱ्यामध्ये मंदिरामध्ये जी विराजमान देवता आहे ती देवता फक्त मूर्ती नाही, तो एक पाषाण नाही, तर ते एक जिवंत व्यक्ती आहे अशा पद्धतीनं तिचा सगळा आचार केला जातो. तर काकडा म्हणजे काय, तर त्या देवाला जागं करण्याचा सोहळा. यावेळी त्या ज्या भूपाळ्या म्हणल्या जातात त्या विशेषतः भूपरागामध्ये असतात. तर काकडा म्हणजे देवाला जागं करण्याचा सोहळा म्हणून ती जी भूपाळ्या म्हटल्या जातात तर त्याच्यामध्ये म्हटलं जातं राही रखुमाबाई तुम्हा येवो द्या दया, शेजे हालवोनी जागे करा देवराया. म्हणजे देव जो निद्रा घेतोय त्याला राही रखुमाबाई तुम्ही कृपा करा आणि देवाला जागं करा. का तर रंगमंडपी महाद्वारी झाली से दाटी, मन उता विळरूप पहावया दृष्टी. म्हणजे आम्ही सगळे भक्त देवाला बघण्यासाठी आतुर झालो आणि तुम्ही देवाला जागं करा. पंढरपुरामध्ये देवाला ताज्या लोण्याचा नैवेद्य या निमित्तानं दाखवला जातो. ती काकड आरती होते, म्हणजे देव जागा झाला आणि देव जागा झाल्यानंतर मग त्याची पाद्यपूजा, काकड आरती, त्यानंतर थोड्या वेळानं अभिषेक पूजा होते. दुपारी काही ठिकाणी अलंकार पूजा करण्याचा प्रघात आहे, धूप आरती होते. म्हणजे प्रत्येक वेळेला देवाच्या नैवेद्याप्रमाणे सगळ्या, आणि सगळ्यात शेवटी रात्री शेजारती होत असते. ती म्हणजे मंदिरी चला आयशा विनविती गोपिका म्हणून, म्हणजे आता देवा तुम्ही दिवसभर आमच्यासाठी श्रम केलाय, आता तुम्ही निद्रा करा असं म्हणून देवाला पंढरपुरात फार सुंदर पद्धत आहे, देवाच्या गाभाऱ्यापासून शेजघरापर्यंत पायाचे रांगोळीचे ठसे घातले जातात की देव आता शेजघराकडे गेले आणि शेजेवरती विश्राम घेत आहेत. पण याला अपवादही आहे.
तो अपवाद काय, तर आषाढी आणि कार्तिकी या दोन एकादशीच्या आधी मुहूर्त बघून देवाचा पलंग बाहेर काढला जातो आणि ज्या क्षणी देवाचा पलंग बाहेर काढला जातो त्यापासून देवाची काकड आरती आणि शेजारती बंद होते. कारण लक्षावधी भाविक माझ्या दिशेनं चालत येत आहेत, त्या सगळ्यांना मला सांभाळून आणायचं आहे आणि त्यांच्या दर्शनासाठी मीही तितका उतावीळ आहे दाखवायला देव अखंडपणानं जागा असतो. म्हणून आता पंढरपूरचं दर्शन एकादशीपासून ते गोपाळकाला होऊन गेला तरीसुद्धा अहोरात्र सुरू असतं. या दरम्यान देवाच्या पाठीला एक तक्क्या, एक उशी ठेवली जाते, जेणेकरून उभा आहे देव, त्याला जर टेकावंसं वाटलं, त्याला जर विश्रांती घ्यावीशी वाटली तर रुक्मिणी आणि देव त्याला टेकून उभे राहतील. पहाटेच्या प्रहरी देवाला काकडा नाही, त्यामुळे त्याला म्हणजे लिंबू पाण्याचा नैवेद्य दाखवला जातो की देव जागा आहे अखंड आपल्यासाठी, त्याचाही श्रमपरिहार व्हावा. म्हणजे थोडक्यात देव किंवा पाषाणी मूर्ती नाही, तो एक चिरंतन सजीव आहे आणि त्याच्यासाठी जे आपल्याला श्रम आहेत तेही त्याला आहेत असं समजून जे त्याच्याप्रती केले जाणारे उपचार आहेत त्यातला पहिला उपचार म्हणजे काकड आरती.
सर, कोल्हापूरमध्ये किती ठिकाणी विठ्ठलाच्या किंवा रुक्माईच्या मंदिर आहेत?
कोल्हापूर शहराचा जर विचार केला तर कोल्हापूर शहरातलं प्राचीन विठ्ठल मंदिर म्हणजे नूतन मराठी हायस्कूलच्या प्रांगणातलं विठ्ठल मंदिर. जे जे पंढरपुरात आहे ते सगळं ज्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं असं मंदिर म्हणजे हे नूतन मराठी हायस्कूलच्या प्रांगणातलं मंदिर. फक्त चंद्रभागा तेवढी नाही, बाकी पुंडलिक आहे, गरुड आहे, हनुमंत आहे, नामदेवाच्या पायरीचं पादुका आहेत, गोपाळकृष्ण आहे, राही रुक्मिणीसह विठ्ठल आहे आणि अत्यंत रेखीव अशी विठ्ठलाची मूर्ती या ठिकाणी आहे. करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी अर्थात अंबाबाईच्या मंदिरामध्ये विठ्ठल आणि म्हणजे राही रुक्मिणीसह विठ्ठलाची मूर्ती आहे. त्यानंतर उत्तरेश्वर पेठ आहे, भाविक विठोबा म्हणून ओळखलं जाणारं विठोबाचं मंदिर आहे, शाहूपुरीमध्ये विठोबाचं मंदिर आहे. नव्यानं बांधण्यात आलेलं विश्वनाथ महाराज रुकडीकरांचं जे रुकडीकर ट्रस्टचं जे मंदिर आहे, विश्वपंढरी म्हणून ओळखलं जातं, तेही मंदिर आहे. अशी असंख्य विठ्ठलाची मंदिरं कोल्हापूर शहरात आहेत. मंगळवार पेठेतलं आणखी एक राधाकृष्णाजवळ एक विठ्ठलाचं जुनं मंदिर आहे. विठ्ठलाच्या भक्तीचा संप्रदाय हा अखंड महाराष्ट्रभर कर्नाटकभर पसरलेला असल्याकारणानं महाराष्ट्रात क्वचितच असं एखादं गाव असेल की जिथं विठ्ठलाचं मंदिर नाही. कारण प्रत्येक गावात एखाद दुसरं तरी वारकरी घर असतं आणि त्या निमित्तानं पंढरीनाथाची प्रतिष्ठापना या अनेक ठिकाणी अनेक गावांमध्ये झालेली आपल्याला पाहायला मिळते.
अंबाबाईच्या मंदिराचं वैशिष्ट्य काय सांगता येईल आपल्याला?
करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी अर्थात आई अंबाबाईच्या मंदिराचे विठ्ठलाचं मंदिर आहे. तर दक्षिणाभिमुख असं ओरीमध्ये स्थापन केलेलं ते मंदिर आहे. आषाढी आणि कार्तिकी या दोन्ही उत्सवांच्या निमित्तानं त्या ठिकाणी 7 दिवस तिथं उत्सव होतो, कीर्तन सेवा होते, एकादशीचं पूर्ण उत्सव करून द्वादशीला पारणं होतं. करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी अर्थात आई अंबाबाईच्या प्रत्येक नित्योपचाराच्या वेळेला ज्या मंगळवारी आणि शुक्रवारी किंवा नवरात्रामध्ये देवीची पंचारती संध्याकाळच्या वेळेला बाहेर पडते, ती या विठ्ठलाला ओवाळली जाते. आणि एकूण करवीर निवासिनीच्या मंदिर आवारामध्ये सर्वच देवतांचं दर्शन घडतं. त्यामध्ये महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेल्या विठ्ठलाचंही दर्शन घडावं अशी कदाचित स्थापनाकर्त्याची अपेक्षा असेल. त्यामुळे याचे प्राचीन उल्लेख मिळत नसले तरी साधारणपणे 70 ते 80 वर्षापेक्षा जास्त जुनं असं हे विठ्ठल मंदिर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं.
सर, चंद्रभागेमध्ये स्नान हे जीवनाचं शेवटी म्हणजे आपल्याला एक मोक्ष मिळाल्यासारखं आहे असं म्हटलं जातं, काय सांगाल?
ज्या वेळेला भगवान शंकरांनी त्रिपुरासुराचा वध केला तर त्या त्रिपुरासुराचा वध करताना शिवाच्या शरीरातून ज्या घामाच्या धारा वाहिल्या त्या घामाच्या धारांचा प्रवाह एक नदीरूपात वाहायला लागला आणि शिवाची आराधना त्या ठिकाणी करणाऱ्या भीम नावाच्या राजामुळं तिला भीमा असं नाव मिळालं आणि त्या नदीच्या उगमाच्या ठिकाणी भीमाशंकर ज्योतिर्लिंग स्थापित झालं. तर ही भीमा ज्या वेळेला पंढरपूर क्षेत्राजवळ येते त्यावेळेला ती चंद्राकार वळण घेते असं मानलं जातं आणि त्यामुळे तिला चंद्रभागा असं नाव आहे. त्याचा दुसरा आणखी एक अर्थ असा आहे की चंद्राला स्वतःच्या गुरुपत्नीचा अपहार केल्याचं जे पातक होतं, म्हणजे बृहस्पतींच्या पत्नीशी विचारानं वागल्याचं जे पातक होतं ते पातक चंद्राच्या पातकांचा अपहार जिथं झाला ती चंद्रभागा. आणि दुसरं अहल्या अपहाराचं पातक जे इंद्राला होतं तर त्याचं प्रतीक म्हणून असं सांगितलं जातं की इंद्राकडे एक लोहदंड दिला होता, हा लोहदंड ज्या ठिकाणी तरंगेल त्या ठिकाणी तुझं पाप जाईल असं सांगण्यात आलं होतं. इंद्रानं सगळीकडं परीक्षा केली आणि तो लोहदंड म्हणजे लोखंडाचा दंड चंद्रभागेच्या त्या प्रवाहामध्ये तरंगला आणि त्या ठिकाणी इंद्रानं स्नान केल्यामुळं त्याला लोहदंड तीर्थ म्हणतात. ते तीर्थ आज चंद्रभागेच्या पाण्यात लुप्त आहे. पुंडलिकाच्या मंदिरासमोर पंढरपुरात त्याचं स्थान आहे. तर चंद्र, इंद्र अशा म्हणजे मोठ्या मोठ्या देवांच्या पापांचा संहार जिथं होतो अशी ही चंद्रभागा आहे. म्हणजे सगळ्या पापांचा संहार करणारी ती नदी मानली जाते. म्हणून पंढरपुरातल्या या नदीला चंद्रभागा स्नान आणि विठोबाच्या सगळ्या भक्तांसाठी या चंद्रभागेमध्ये एक स्नान घडणं. आणि आपल्या आरतीमध्ये म्हणतो की ओवाळू आरत्या कुरवंड्या येते चंद्रभागेमध्ये सोडून द्या येते, म्हणजे देवाला ओवाळलेल्या आरत्या कुरवंड्या म्हणजे दिवे हे चंद्रभागेमध्ये दीपदान करणं हा वारकऱ्यांचा एक आचार मानला जातो. तर एकूण या सगळ्या संप्रदायामध्ये सगळ्या तीर्थांहून अधिक पवित्र असं हे चंद्रभागेचं तीर्थ, कारण ती विठ्ठलाच्या चरणाशी वाहते. जिथं माझी बहीण चंद्रभागा करीत असे भवतापभंगा असं जे म्हटलं जातं, तर ही चंद्रभागा म्हणजे सगळ्या दुःखांचा नाश करणारी, सगळ्या दुःखांचा नाश करून चांगला आनंद प्राप्त करून देणारी नदी मानली जाते. म्हणून वारकऱ्यांच्या दृष्टीनं या स्नानाला मोठं महत्त्व आहे.
एक शेवटचा प्रश्न सर, आपण विठ्ठलाविषयी बोललात, रुक्मिणीविषयी काय सांगाल?
खरं तर रुक्मिणीशिवाय विठ्ठलाची चर्चाच अर्धी राहील असं मला वाटतं, कारण रुक्मिणी मातोश्रीसाठीच पंढरपुरात देव आले. ज्या वेळेला भगवान श्रीकृष्ण आपल्या 16 सहस्र राण्यांसह द्वारकेमध्ये निवास करत होते त्यावेळेला या 16 सहस्र राण्यांचा एक नियम होता की 16,000 राण्या या श्रीकृष्णाबरोबर त्यांच्याबरोबर लीलाविनोद करू शकायच्या, पण अष्टनायिकापैकी जर कोणी तिथं असेल तर बाकीच्या सगळ्या राण्या पाठीमागं थांबायच्या. अष्टनायिकासुद्धा जर भगवान श्रीकृष्णांबरोबर असतील, मात्र माता रुक्मिणी जर तिथं नसेल तर उरलेल्या 7 जणी तिथं असू शकायच्या, पण ज्यावेळेला रुक्मिणी मातोश्री तिथं असायच्या तिथं कोणीही थांबू शकत नाही. या प्रसंगामध्ये एकदा ज्याप्रमाणे भगवान श्रीकृष्णांनी गोकुळ सोडताना राधेला वचन दिलं होतं की पुन्हा तुझी स्मृती केली जाईल, आणि ती राधेची स्मृती केल्यानंतर राधा येऊन भगवानांच्या अर्धांगी विराजमान झाली. हे बघून सगळ्या राण्यांना एक किंचित मत्सरसा झाला आणि त्या प्रत्येक जणीनं तिला उठवण्याचा प्रयत्न केला, पण राधिका हलली नाही. शेवटी रुक्मिणी आली आणि तिलाही बघूनही राधा उठत नाही हे बघितल्यानंतर रुक्मिणी सरळ निघाली आणि ती दिंडीर वनामध्ये तप करायसाठी म्हणून निघून आली. रुक्मिणीच्या पाठोपाठ सगळ्या राण्या निघाल्या, अगदी राधिकासुद्धा म्हणजे राहीसुद्धा निघाली आणि त्यांना शोधत गोपवेश घेऊन भगवान श्रीकृष्ण या पंढरपूर नगरीत आले. रुक्मिणीची समजूत घातली, पण पुंडलिकाला वर देण्यासाठी उभारलेला देव आणि मागं राही, रुक्मिणी आणि सत्यभामा या तीन राण्या आजही आपल्याला मंदिराच्या पाठीमागं दर्शन घडतं. देवाप्रमाणेच समचरण उभी असलेली रुक्मिणी मातोश्रींची मूर्ती, उजवा डाव्या हातामध्ये कुंकवाचा करंडा किंवा काही ठिकाणच्या उल्लेखानुसार कमळ मानलं जातं. तर अशी अतिशय सुंदर म्हणजे विठुरायापेक्षा देखणी मूर्ती जर म्हणायला गेलं मूर्तिशास्त्राच्या दृष्टिकोनातून तर ती माता रुक्मिणीची आहे. साक्षात भगवान श्रीकृष्णांचं आत्मज्ञान म्हणजे रुक्मिणी. या निमित्ताने एक अलंकारिक त्याचं उपमान आहे की भगवान श्रीकृष्ण अर्थात पंढरीनाथ पुंडलिकाकडे तोंड करून उभे आहेत, त्यांच्या मागं रुक्मिणी, सत्यभामा आणि राधिका या तिन्ही आहेत. तर मला एक त्याचा अर्थ असा जाणवतो की रुक्मिणी म्हणजे ज्ञानमार्ग, जी भगवान श्रीकृष्णांचं मूर्तिमंत ज्ञानमार्ग आहे. सत्यभामा अर्थात योगमार्ग आणि राधा म्हणजे भक्तिमार्ग. या तिन्ही मार्गांकडे पाठ फिरवून देव उभे आहेत, त्यांची नजर आहे ती कर्मयोगाकडं, म्हणजे कर्ममार्गानं अर्चन करणाऱ्या पुंडलिकाकडं. आणि हाच सिद्धांत वारकरी संप्रदायानं आपल्या आचरणात आणला आहे. म्हणून सावतामाळ्यांसारखे संत पंढरपुराच्या जवळ असूनही कधी पंढरीनाथाच्या दर्शनाला फारसे गेलेले नाहीत, कारण कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी म्हणून तिथंच राहिले. शेवटी पंढरीनाथ त्यांना भेटायला जातात. म्हणजे स्वतःचं कर्तव्य करतानाही परमेश्वर भेटतो हे सांगणारा हा संप्रदाय. आणि म्हणूनच हा संप्रदाय या संपूर्ण भूमीच्या हाडीमाशी इतका भिनला आहे की अगदी कुणीही असो, पंढरीचा पांडुरंग हा त्याला स्वतःचा जिवलग वाटतो. आणि त्यामुळंच या वारकरी संप्रदायानं जी काही ज्ञानाची, भक्तीची, ज्ञानोत्तर भक्तीची जी काही ज्योत या संपूर्ण महाराष्ट्रात पेटवली आहे, ती मला वाटतं की महाराष्ट्राची वैचारिक धारणा घडण्यामागं आणि त्याचबरोबर पुढं अगदी शिवरायांच्या स्वराज्याच्या वेळेला सुद्धा जीवावर उदार होऊन काहीतरी मोठं कार्य करण्यासाठी तत्पर होण्यामागं मऊ मेणा होनी आम्ही विष्णुदास कठीण वज्रास भेदवासाची जी संतांची शिकवण आहे ती तितकीच कारण ठरली असावी असं वाटतं.
सर, कोल्हापूरच्या विषयी आपण अनेक गोष्टी बोलात, नंदवाळचा आपण उल्लेख केला, तसे अजून काही उल्लेख किंवा अजून काही संदर्भ कोल्हापूर शहराशी निगडीत किंवा करवीरशी निगडीत काही जाणवतात का?
करवीरशी निगडीत तसे अनेक संदर्भ आहेत, फक्त आपण कुठल्या विषयानं कुठल्या अनुषंगानं त्याच्यावरती अभ्यास करू तितका आहे. अगदी पंढरपूरच्या महात्म्यात सुद्धा करवीर क्षेत्राचा उल्लेख येतो, कारण करवीर क्षेत्राला धरून त्यांनी पंढरपूर महात्म्य सांगितलं आहे, याच्यावरूनच करवीर क्षेत्र किती प्राचीन आहे याचा उल्लेख आपण करू शकतो. तर अनेकविध कल्पांमध्ये प्रसिद्ध असलेले हे 18ही पुराणापैकी पद्मपुराणात आहेत, त्यानंतर स्कंदपुराणात करवीराचा उल्लेख आहे, अनेक पुराणांमध्ये करवीर क्षेत्राचा उल्लेख आहे. असं हे महान क्षेत्र आपण त्याचा अभ्यास करू तितका थोडा आहे.
आणि शेवटच्या शेवटी काय भक्तांना सांगाल या एकादशीला सामोरे जात असताना?
वास्तविक एकादशीला सामोरं जात असताना भक्तांना काही सांगायलाच लागत नाही, कारण भक्त म्हणजे तो असतो जो कधीही वेगळा होत नाही. आणि उपवास म्हणजे या निमित्तानं आपण उपवास करतो तर परमेश्वराजवळ राहण्याचा प्रयत्न करणं म्हणजे उपवास. केवळ फराळ म्हणजे उपवास नव्हे किंवा शरीरातल्या आहाराला सुट्टी म्हणजे उपवास नव्हे, तर काया वाचा मन बुद्धी यांनी परमेश्वराजवळ राहण्याचा प्रयत्न करणं म्हणजे उपवास. आणि तो उपवास आपल्या सगळ्यांच्याकडून घडो. जिथं कुठं आपण असू तिथं पंढरीनाथ आपल्याबरोबर उभा आहे. कारण नारदांच्या भक्तिसूत्रातच म्हटलं, यत्र गायंती मद्भक्त्या तत्रैव तिष्ठामी नारदा, म्हणजे जिथं कुठं माझं गायन होत असेल तिथं मी उभा आहे. आणि हीच भगवंताची शिकवण अनुसरून आपण ज्या ठिकाणी असू त्या ठिकाणी त्याचं स्मरण करू, हाच एकादशीचा खरा अर्थ ठरेल.
सर, आपण एकादशीचा हा सुंदर अर्थ, खरा अर्थ सांगितलात, त्याबद्दल TV next मराठीच्या वतीने मी आपलं मनापासून आभार मानतो.
धन्यवाद सर.